वेल हाय हॅलो नमस्कार मित्रांनो. फर्स्ट ऑफ ऑल माझा आवाज तुम्हाला क्लिअर ऐकायला येतोय का? Bigg Boss Marathi season number पाचची ही पहिली लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय. अच्छा, अरे या कोणीतरी वाट पाहणं सुरू आहे. Hi hi hi. Okay, so तुम्हाला आता बिग बॉसच्या अपडेट देणं मी सुरू करतोय. खरं तर आत्तापर्यंत तुम्ही अनेक यूट्यूब चॅनलमध्ये यूट्यूब चॅनल्सचे तुम्ही व्हिडिओ बघत असाल की हे येतंय ते येतंय, बिग बॉसच्या घरामध्ये आत्तापर्यंत यांची एंट्री झाली आहे, त्यांची एंट्री झाली आहे, यांना अप्रोच केलं आहे किंवा त्यांना अप्रोच केलं आहे. अशा सगळ्या प्रकारच्या न्यूजेस तुम्ही ऐकत असाल वेगळ्या वेगळ्या व्हिडिओजमधून. अनेक कॉन्टेस्टंटचे नावं तुमच्यासमोर येत असतील की यांना अप्रोच केलंय, त्यांना अप्रोच केलंय. बट तुम्हाला रियालिटी आणि गॅरंटी हे जोपर्यंत बिग बॉसच्या येतो येतो समोर येतो मी, घाई काय येतो मी समोर. बिग बॉसच्या जोपर्यंत स्टेजवरती कॉन्टेस्टंटची एंट्री होत नाही तोपर्यंत बिग बॉसचे जे कॉन्टेस्टंट आहेत ते फायनल झालेले आहेत असं आपण समजू शकत नाही. सो खुर्ची तर दिसते आहे, तू कुठे आहे? <laughs> आहे मी इथेच आहे, कुठेच गेलेलो नाहीये. खूप वाट बघितली मी तुमची, तुम्ही माझी. आता बस याच्यानंतर आपण रोज भेटणार आहोत एकमेकांना आणि आपण आपले लाईव्ह रिव्ह्यू करणार आहोत, अपडेट देणार आहे मी तुम्हाला. सो चार भिंतीच्या खेळाला चार भिंतीच्या बाहेरून प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांचं, अर्थात बिग बॉस मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्पाय रिॲक्टच्या या लाईव्हमध्ये मी अक्षय मनपूर्वक स्वागत करतो. मला माहिती आहे आपण खूप वाट बघितली आहे बिग बॉसची. तब्बल दोन वर्षांची वेटिंग लागली होती बिग बॉसचं आपल्याला हा सीझन बघण्यासाठी. आता तुमचे बरेचसे प्रश्न आहेत, तुमचं खूप सारं काहीतरी म्हणणं आहे, तुमचे इंस्टाग्रामला कंटिन्यू मला डी एम येतात, खूप सारे मॅसेजेस येतात. प्रत्येकाला मॅसेज करणं मला शक्य नसतं कारण मी पण एक माणूस आहे. एनिवेज, तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आता देणार आहे. सो तुमचे प्रश्न विचारायला सुरुवात करा. त्या अगोदर तुम्हाला काही महत्त्वाच्या एक दोन गोष्टींची अपडेट मला द्यायची आहे. जसं की बिग बॉस मराठीचं टायटल सॉन्ग. आतापर्यंत बिग बॉस मराठीचं टायटल सॉन्ग यायला हवं होतं, I know, पण आतापर्यंत आलेलं नाहीये. तर त्याचे रिझन व्हेरियस रिझन आहे. खरं तर खूप वास्ट रिझन आहे असं मी म्हणेल, कारण की बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये सस्पेन्स आहे असं बिग बॉसचे जे हेड आहेत त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच या सीझनमध्ये खूप जास्त सस्पेन्स आपल्याला बघायला मिळणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं होतं आपल्याला. परंतु टायटल सॉन्गच्या बाबतीमध्ये नक्की कुठला सस्पेन्स त्यांनी लपवून ठेवला आहे याचं लॉजिक मला तरी आतापर्यंत समजत नाहीये. टायटल सॉन्ग रेडी आहे, सगळं काही रेडी आहे, परंतु आता तुम्हाला ग्रँड प्रीमियरची मला तुम्हाला अपडेट द्यायची आहे. मोजून अठ्ठेचाळीस तास बाकी आहेत बिग बॉस मराठीचा सीझन आपल्यासमोर येण्यासाठी. तुम्हाला आतापर्यंत तर एवढं लक्षात आलंच असेल की ओके, तुम्हाला मी कमेंटकडे सध्या तरी लक्ष देत नाहीये, कारण मला माहिती आहे मी कमेंटकडे लक्ष द्यायला जर लागलो तर मी विसरून जातो. सो तुम्ही आता जर लाईव्ह बघत असाल तर पटापट आपली पहिली लाईक देऊन टाका या सीझनची. सो आतापर्यंत जर तुम्हाला जर तुम्ही सीझनचा जर स्टडी केला असेल तर तुम्हाला आतापर्यंत एक लक्षात आलं असेल की बिग बॉस मराठीच्या कॉन्टेस्टंटचे प्रोमो आत्तापर्यंत तर आपल्या भेटीला नक्कीच येत असतात आणि ते शूट सुद्धा ऑलरेडी झालेले असतात, परंतु आतापर्यंत आपल्याला बिग बॉस मराठीच्या कुठल्याच कॉन्टेस्टंटचा प्रोमो बघायला मिळालेला नाहीये. त्याचं कारण काय आहे? कारण बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये जे कॉन्टेस्टंट येणार आहेत त्यांच्याबद्दल कमालीची गुप्तता पाळण्यात आली आहे. म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये जे कोणते कॉन्टेस्टंट या खेळामध्ये सहभागी होणार आहे त्या कुणाचीच नावं रिव्हील करण्यात आलेले नाहीये. खरं तर काही नावं मी तुम्हाला सांगतो की जे वर्षा उसगावकर नाव आहे की जे कन्फर्म समजलं जात आहे की बिग बॉस मराठीच्या घरात येण्यासाठी ते नाव कन्फर्म आहे असं तुम्हाला अनेक ठिकाणाहून ऐकायला आलं असेल. पण एक गोष्ट क्लिअर करतो, वर्षा उसगावकर बिग बॉस मराठीच्या घरात येईल हे अजूनही कन्फर्म नाही आहे. कारण त्यांचा एक इंटरव्ह्यू असेल, बऱ्याचशा आपल्या स्पायच्या ग्रुपमधल्या मेंबरनीही तो बघितला असेल, मी सुद्धा बघितला तो. त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की मी बिग बॉस या खेळामध्ये सहभागी होणार नाहीये. आता स्पॉइलर पॉलिसीमुळे त्यांनी हे सांगितलेलं असेल किंवा नसेल I don't know, परंतु त्यांच्या या अपडेटपर्यंत तरी त्या बिग बॉसच्या खेळात सहभागी होणार नाही असं सांगितलंय. आता आपण वळूया आपल्या ग्रँड प्रीमियरच्या अपडेटकडे की नक्की बिग बॉस मराठीची ग्रँड प्रीमियरची अपडेट आहे तरी काय. तर बिग बॉस मराठीच्या ग्रँड प्रीमियरला शूटिंगला सुरुवात झालेली आहे. अठ्ठेचाळीस तास बाकी आहे आपला फायनल शूट होण्यासाठी आणि तो आपल्या समोर येण्यासाठी. त्याच्या सहा ते सात तास अगोदर सगळं शूटिंग संपवून तो फायनल फाईल त्यांना टेलिव्हिजनकडे द्यावीच लागते. त्यामुळे आत्तापासून बिग बॉस मराठीची जी तयारी आहे, ग्रँड प्रीमियरचं जे शूट आहे ते सुरू झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की नक्की आतापासून काय काय शूट करता येते, तर तुमच्या माहितीस्तव बिग बॉसच्या या खेळामध्ये जे कॉन्टेस्टंट सहभागी होणार आहेत ते आता हंड्रेड पर्सेंट फायनल झालेले आहेत. या अगोदरच्या एका मी लाईव्हमध्ये सांगितलं होतं की जोपर्यंत बिग बॉस मराठीच्या स्टेजवरती जर कॉन्टेस्टंट येत नाही तोपर्यंत तो कॉन्टेस्टंट बिग बॉस मराठीच्या या खेळामध्ये सहभागी झालेला आहे असं आपण गृहीत धरू शकत नाही, कारण हा बिग बॉस मराठीची हिस्ट्री आहे. आता मला माहिती आहे की तुम्हाला याबद्दल कल्पना नसेल, त्यामुळे तुम्हाला काही उदाहरण सांगतो. बिग बॉस मराठी सीझन तीन, बिग बॉस मराठी सीझन चार आणि बिग बॉस मराठी सीझन एक या तीन सीझनमध्ये अजूनही काही कॉन्टेस्टंट आहेत की ज्यांनी बिग बॉसची शूटिंग सुरू होण्याच्या एका तासा अगोदर डिनाय केलं होतं बिग बॉसच्या खेळामध्ये सहभागी होण्यासाठी. त्यामुळे सांगतोय की जोपर्यंत बिग बॉस मराठीच्या स्टेजवरती हा कॉन्टेस्टंट येत नाही तोपर्यंत तो फायनल झालेला आहे असं आपण म्हणूच शकत नाही. त्यामुळे आता आपले कॉन्टेस्टंट फायनल झालेले आहेत सगळे. आता तुमचा मला माहिती आहे, मी आत्तापर्यंत तुमचे मेसेज बघत नाहीये, पण तुमचा महत्त्वाचा प्रश्न असेल की कॉन्टेस्टंट लिस्ट मला सांगा, तर याबद्दलही तुम्हाला अगदी क्लिअर कट, मला तुमच्यापासून काहीही लपवायचं नाहीये, मला तुमच्यापासून काहीही लपवायचं नाहीये, तुम्हाला जराही खोटं बोलायचं नाहीये किंवा मला स्पायलर स्पॉइलर पॉलिसी करायची नाहीये, मला व्ह्यूजसाठी तुमच्या तुम्हाला काहीतरी हवेत चढवायचं नाहीये. काही नावं आहेत जे बिग बॉस मराठीच्या घरात जाण्यासाठी संभाव्य आपण म्हणू शकतो, म्हणजेच आपण गॅरंटीने कुठलेच नावं, आत्ताच मी मगा सांगितल्याप्रमाणे की जोपर्यंत ते नावं बिग बॉसच्या स्टेजवरती येत नाही तोपर्यंत ते कन्फर्म आहेत असं आपण म्हणू शकत नाही. जेव्हा या कॉन्टेस्टंटचा प्रोमो शूट होईल तेव्हा ते नाव फायनल होईल असं असतं. या अगोदरच्या सीझनमध्ये जर तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला नावं तेव्हाच समजतात जेव्हा बिग बॉस सुरू होण्यासाठी सहा ते सात तास बाकी असतात, तेव्हाच फायनल नावे सांगता येतात. त्याचं कारण आहे कारण की जोपर्यंत प्रोमो शूट होत नाही तोपर्यंत एक एक नाव कन्फर्म होत नाही. आतापर्यंत तरी कुठलाच एका कॉन्टेस्टंटचा प्रोमो शूट झालेला नाहीये, कारण तिथे बिफोर तयारी आता सुरू आहे. त्या शूटिंगसाठी जी एक ऑडियन्स बसवण्यात आलेली आहे, ती ऑडियन्सचा वेळसुद्धा आता त्यांनी संध्याकाळी सहा वाजेचा दिला होता स्टुडिओमध्ये येण्यासाठी, आणि स्टुडिओमध्ये आल्यानंतर घरी जाण्याचा वेळ त्यांनी अकरा साडे अकरा वाजेचा दिला आहे. तर याचा अर्थ आपल्याला एखाद दोन कॉन्टेस्टंटचे नावं हे उद्या सकाळपर्यंत कन्फर्म होणार आहेत की ते बिग बॉसच्या घरात येणार आहेत. तत्पूर्वी संभाव्य नावं आहेत जी अंकिता आहे वाळवणकर, असं सरनेम त्यांचं फार मोठं आहे, रील स्टार आहेत त्या, कोकणी चेडवा, कोकण कन्या, Konkan hearted girl, reel star YouTuber आहेत, त्यांची फार स्ट्रगल स्टोरी आहे, त्या त्यांचं नाव समोर येत आहे. त्याबरोबरच सुकन्या मोने आहेत, त्यांचं नाव समोर येत आहे, कमलाकर सातपुतेंचं येत आहे. त्याच्यानंतर रील स्टारमधूनच अजून एक दोन नावं समोर येत आहेत. त्याबरोबरच टेलिव्हिजन इंडस्ट्रीमधले नावं आहेत, त्याबरोबरच बॉडी बिल्डर अरबाज शेख आहे, त्याचंही नाव समोर येत आहे. त्यानंतर बा बाजिंद सिरियलमधला जो ॲक्टर आहे त्याचं नुद त्याचं सुद्धा नाव समोर येत आहे. शुभंकरचं नाव तर प्रचंड प्रचंड ताकदीने समोर येत आहे की शुभंकर तावडे हा बिग बॉस सीझन पाच मध्ये आलाच पाहिजे, कारण शुभंकर तावडेचं नाव हे प्रत्येक सीझनमध्ये समोर येत असतं. तर मला असं वाटतं की या सीझनमध्ये सगळंच वेगळं करताय, तर ऑन पब्लिक डिमांड शुभंकर नक्कीच या खेळामध्ये सहभागी होऊ शकतो. Can't wait. आता मी तुमच्या मेसेजकडे वळतोय. मला वाटलं खुर्ची दिसते, तू बीबीच्या घरात गेलायस. <laughs> नाही, यूट्यूबर्स लोकांना नक्कीच बिग बॉसने या सीझनमध्ये इन्व्हाइट केलेला आहे, पण आपल्यासारख्या छोट्या छोट्या यूट्यूबर्सला बिग बॉसच्या सीझनमध्ये जाण्यासाठी अजून बराच वाट बघावी लागणार आहे. लाईव्ह शो दाखवणार आहेस का? लाईव्हच्या बद्दल जर बोलायचं जर झालंच तर लाईव्ह आपण दाखवू, नक्कीच दाखवू, कारण जिओ सिनेमा प्राईमवरती ती लाईव्ह बघायला मिळणार आहे. आणि I don't want की माझ्या परिवाराने, कारण तुम्ही माझी फॅमिलीच आहे, की तुमचे नाहक पैसे खर्च झाले पाहिजे. सो आणि आपल्या गप्पा तर झाल्याच पाहिजे, त्यामुळे लाईव्ह तर दाखवणारच आहे, पण एक वेगळ्या फॉर्ममध्ये असेल, कदाचित एक ऑप्शनल चॅनल असेल फक्त लाईव्ह बघण्यासाठी आणि रिव्ह्यूसाठी हेच असेल. हाय हाय हाय, तुमचं नावच मी घेतलेलं नाही आहे आत्तापर्यंत. सो आलेल्या वैभव, मरिनल, साक्षी, श्रेयस गवाडे, धर्मेंद्र, क्युटी, अभिषेक, बाप्पू, उत्तरा, उत्तरा देव देव, अरे बापरे, तुम्हाला मी विसरूच शकत नाही. किती दिवसांपासून तु तुझा आवाज ऐकला. आज घर दाखवणार होते ना, त्याचं काय झालं? Nice voice, thank you. Contestant list, can't wait to see. Hi, कल्ला होणार मग, कल्ला तर होणारच आहे. अभिजित सावंत हे सुद्धा नाव समोर येत आहे. तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही मेसेज असतील तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी फ्री आहे बॉस. पटापट तुमच्या कमेंट तिथे टाका, कारण आपली ही लाईव्ह रेग्युलर लाईव्ह नाही की आपल्याला फार वेळ गप्पा मारायच्या नाही आहेत.
कारण मला तुम्हाला हेच अपडेट द्यायची होती की बिग बॉस मराठीचा ग्रँड प्रीमियरचं शूटिंग आता सुरू झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की कॉन्टेस्टंटच्या नावं शोधण्याच्या मागे तुम्ही फार लागू नका, कारण हे नावं तुम्हाला ऑफिशियली आता काही तासांमध्ये समजणारच आहे. कारण मी नेहमीच हे सांगत असतो की तुम्ही नावं शोधण्याच्या मागे लागू नका, कारण की ती जो तो जो सस्पेन्स असतो आपल्याला बिग बॉसच्या घरात कोण येणार आहेत, पुढचे शंभर दिवस आपलं मनोरंजन कोण करणार आहे, पुढचे शंभर दिवस आपण कोणाच्या चुगल्या करणार आहे, <laughs> एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टींचा सस्पेन्स एका लिमिटपर्यंत आपण पण ठेवायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या सीझनमध्ये आपण नक्कीच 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 आपण मागच्या सीझनमध्ये जसं अपूर्वाला रोस्ट केलं होतं, या सीझनमध्ये आपण ईच अँड एव्हरी कॉन्टेस्टंटला आपण रोस्ट करणारच आहे. त्यानंतर कोणी कीर्तनकार येणार आहे का? येस, एक्झॅक्टली, मला हे सांगायचं होतं तुम्हाला. ऋषिकेशने मला आठवण करून दिली आहे, thank you दादा. एका कीर्तनकाराचं नाव सुद्धा चर्चेत आहे या बिग बॉस मराठीच्या घरात येण्यासाठी. आता त्या कीर्तनकाराबद्दल बोलायचं झालं तर मोटिवेशनल व्हिडिओ टाईप त्यांचे इन्स्टा रील फार फेमस असतात. चैतन्य समथिंग नाव आहे त्यांचं, दुसरं एक नाव आहे आकाश काहीतरी असं नाव आहे त्यांचं. अप्रोच नक्कीच केलं गेलेलं होतं. हां, कोण येणार आहे हे आपण कन्फर्म सांगू शकत नाही, पण ज्यांना अप्रोच केलंय, ज्यांनी डिनाय केलंय त्यांची नावं पटकन समोर येतात आणि आपण ते गॅरंटीने सांगू शकतो. सो ह्या कीर्तनकारांना अप्रोच केलं गेलेलं होतं, त्यातल्या एका कीर्तनकाराने स्पष्टपणे डिनाय करून टाकलेलं होतं. त्याच्यानंतर गेमिंग इंडस्ट्रीमध्ये जर म्हणाल तर श्रीमान लेजंड, म्हणजे ज्याचं चॅनल स्वतः बिग बॉसमुळे एकदा बंद पडलेलं होतं, तर त्याच बिग बॉसमध्ये पुन्हा एकदा त्याला इन्व्हाइट करून टाकलं. आणि मी हे बोलत असतानाच बिग बॉसचा पहिला प्रोमो पडलाय आपल्या सगळ्यांसमोर. सो तो प्रोमो काय आहे ते पण बघूया आपण. सुकन्या मोने नाही येणार बहुतेक, कारण त्यांचा चित्रपट गाजतोय आणि प्रसिद्धीच्या शिखरावर असताना त्या रिस्क का घेतील? एक्झॅक्टली हेच रिझन आहे, प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच एक्सपेरिमेंट करत असतात. त्याचं दुसरं कारण असं आहे की कलर्सचे जे हेड चेंज झालेले आहेत मंदार, मला असं वाटतं की त्यांच्यामुळे हा एक्सपेरिमेंट होऊ शकतो. बाईपण भारी देवाचे एखाद तरी ॲक्ट्रेस आपल्याला आपल्याला बिग बॉसच्या या सीझनमध्ये बघायला मिळू शकेल. प्रोमो आला हे वाटतं अभिजित सावंतचा प्रोमो आहे. हाय अक्षय, पुरुषोत्तम दादा पाटील. ओ नाही, पुरुषोत्तम दादा पाटील येणं शक्यच नाही आहे बिग बॉसच्या या सीझनमध्ये. बट let see, तुमच्यासोबत बोलत असताना ओके प्रोमो आलाय ग्रँड प्रीमियरचा, तुमच्यासमोरच मी प्रोमो बघतोय आता हा, कारण मी पण या अगोदर
ग्रँड प्रीमियरचा ग्रँड परफॉर्मन्स.
ओके
परफॉर्मन्स.
एकाच सेकंदात सांगतो तुम्हाला हा कोण आहे, मला फक्त एकच सेकंद द्या.
या कन्फर्म अभिजित सावंत. चला, बिग बॉस मराठीचं पहिलं नाव कन्फर्म झालेलं आहे. अभिजित सावंत हा बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये आता आपल्याला बघायला मिळणार आहे. देखते हैं क्या है अभिजित की हिस्ट्री आणि अभिजित ठरणार का लंबी रेस का घोडा. खरं तर पहिल्याच वेळेस सांगता येत नाही, कारण गायत्री दातार आपल्याला फार वाटली होती की अशी असेल तशी असेल. पार्श्वगायक आहे, भारतीय पार्श्वगायक, तो इंडियन आयडॉल ह्या गायन स्पर्धेचा विजेता सुद्धा आहे. त्याबरोबरच एका मालिकेने जिने गायक स्पर्धेचा नवं उच्चांक मोडलं, ही मालिका सर्वप्रथम युनायटेड किंगडममध्ये पॉप आयडल. पानसटगिरी, बाकी काही नाही. ठीक आहे. अभिजित लुकवाईज ग्रेट आहे. बघ करूया लंबी रेस के घोडे नक्की कोण आहेत ना, याचा व्हिडिओ आपण नंतर करूया. एनिवेज, मला तुम्हाला हेच सांगायचं होतं ग्रँड प्रीमियरबद्दल. पहिला कॉन्टेस्टंट तर आता फायनल झालेला आहे. बाकी तुम्हाला तर आम्ही आता अपडेट कंटिन्यू देतच असणार आहे. तुम्ही आलाच असाल आता तर लाईव्हला पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया परवापासून आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. तोपर्यंत बघत राहा one and only Spy React. Bye bye.
खतम.